नमस्कार, Raje Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ओली भेळ बनवणार आहोत. इथे मी चिरमुरे घेतलेत. आता मी त्यामध्ये चण्याची डाळ टाकणार आहे. तिखट चण्याची डाळ आहे ही. मी बारीक चिरलेला कांदा टाकणार आहे, चिरलेला टोमॅटो टाकणार आहे. ते मी तिखट चटणी टाकणार आहे. चिंचेची गोड चटणी टाकले. इथे गोड आणि तिखट चटणी घरी बनवलेले आहे. व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेले आहे. हे आपण सर्व मिक्स करून घेऊया. आता हे सर्व मिक्स करून झाले. चाट मसाला टाकून मिक्स करूया. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर साधं मीठसुद्धा टाकू शकता थोडं. आपण इथे एका प्लेटमध्ये भेळ काढून घेतले. आता त्यामध्ये आपण बारीक शेव टाकूया. आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. भेळ बनवून तयार आहे.